Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. माहुली किल्ल्याच्या परिसरात खोरच्या घनदाट जंगलातील थरार. दोन तरुणांचा जीव वाचवण्यात जीवरक्षक दल शहापूर आणि शहापूर पोलिसांचा शौर्यपूर्ण पराक्रम. मुसळधार पाऊस, दाट धुकं आणि निसरड्या डोंगरवाटा या सगळ्यांच्या घेरावात अडकलेल्या दोन तरुणांचा जीव वाचवण्यासाठी शहापूर पोलिसांनी आणि जीवरक्षक दल शहापूरच्या जिगरबाज शिलेदारांनी राबवलेली मोहीम शुक्रवारी रात्री यशस्वी ठरली. मुंबई अंधेरी येथील प्रवीण सुत्रम आणि निकेत कृष्णा हे दोन तरुण गुरुवारी सकाळी नऊ वाजता खोर मार्गे माहुली किल्ला ट्रेकसाठी निघाले. मात्र दुपारी दोन वाजेपर्यंत ते घनदाट जंगलात हरवले. रात्रीचा गडद अंधार होत गेला, त्यात पावसाचा तडाखा तरुणांना बसत होता. त्यामुळे जास्त प्रयत्न न करता रात्री त्याच परिस्थितीत गुरुवारच्या रात्रीचा मुक्काम करण्याचे त्यांनी ठरवले. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी देखील त्या तरुणांना परतीचा मार्ग सापडत नव्हता. अखेर त्यांनी शहापूर पोलिसांना संपर्क करून मदतीची मागणी केली. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी जीवरक्षक दल शहापूर यांना या कामी मदत करण्याचे आवाहन केले आणि त्यानुसार दुपारी तीन वाजता जीवरक्षकचे पथक मोहिमेसाठी सज्ज झाले. जीवरक्षक टीमच्या वाटेत निसर्गाने अडथळ्यांचा डोंगर उभा केला होता. मुसळधार पाऊस आणि दाट धुक्यात शोध मोहीम थरारक बनली. त्यात चुकीचे लोकेशन मिळाल्याने अडचण अधिक वाढली होती. मात्र हार न मानता जीवरक्षक पथकाने खोल मार्गे उतरत शोध सुरू ठेवला आणि अखेर सायंकाळी पावणे सात वाजता दोन्ही तरुणांचा ठाव ठिकाणा लागला. हरवलेल्या त्या दोन ट्रेकरची भेट झाली, परंतु त्यांना खाली आणण्यासाठीची कसरत खरी कसोटीची होती. निरंतर कोसळणाऱ्या पावसाच्या धारांत, निसरड्या पायवाटांवर, अंधाराच्या पोट्यातून जीवाचा धोका पत्करत जीवरक्षक पथकाने त्या दोघांना खाली आणले. रात्री नऊ वाजता हा खडतर प्रवास पूर्ण झाला आणि दोन्ही तरुणांना सुरक्षित शहापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या मोहिमेने पुन्हा एकदा सिद्ध केले की निसर्गाशी झुंज देण्याची हिंमत आणि जनतेचे प्राण वाचवण्याची जबाबदारी हेच जीवरक्षक दल शहापूर आणि शहापूर पोलिसांचे खरे ब्रीद आहे. या मोहिमेत जीवरक्षक पथकाचे समीर चौधरी, रघुनाथ आगिवले, अमित तावडे, गुरुनाथ आगिवले, योगेश आगिवले आणि शहापूर पोलीस सहभागी झाले होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.